कुछ रखा था क्या गाड़ी के ऊपर?
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. थोडीशी काम की बात कर ले. काय काम की बात आजची? आज आम्ही गेलो होतो मेहरधाम. मेहरधाम हा एक बस स्टॉप आहे आणि आर टी ओ सिग्नल हा एक बस स्टॉप आहे. या सिग्नलच्या आसपासच्या परिसरातल्या लोकांचे फोन आलेले होते की रात्री इथं पंचवीस तीस जणांचे टोळके पाच सहा मोटरसायकलवरनं हातामध्ये कोयते आणि फायटर, बोटांमध्ये फायटर आणि हातामध्ये कोयते घेऊन फिरतात. रात्री साडेदहा अकरा पासून त्यांचा जो नंगा नाच चालू होतो तर ते बारा एक वाजेपर्यंत लोक सगळे दारं खिडक्या पॅक करून बसलेले असतात आतमध्ये. तर काल एका सद्ग्रस्ताने वन वन टू ला फोन केला आणि मग पोलीस आल्यानंतर त्यांची दानाफान उडाली आणि ते पळून गेले. तर लोकांनी बोलवल्यामुळे nirbhay maharashtra party तिकडे गेली होती, सगळ्यांना भेटली, बोलली. तर लोकांनी त्या सगळ्या घटनेला दुजोरा दिला. मग आम्ही फोन लावला म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पी आय त्यावेळचे सुभाष ढवळे सर, पण त्यांची आता बदली झाली आहे सायबरला. सायबर विभागात गेल्याने त्यांच्याकडनंच नव्या पी आय साहेबांचा फोन नंबर घेतला, अतुल डहाके. त्या पी आय साहेबांशी बोललो, ते भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आता ते बंदोबस्ताला होते.
एक मिनिट लाईव्ह चालू आहे.
त्यांना विचारलं, काल रात्री तुमच्या म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या परिसरात अशी अशी घटना घडली, तर काही नोंद आहे का? तर ते म्हणाले तशी तर काही नोंद नाहीये. पण त्यांच्या कानावर घालून मी त्यांना विनंती केली, म्हटलं जरा डिटेलमध्ये बघा, अशा अशा पद्धतीचं कोयत्याची आणि फायटरची दहशत पसरवणारे दहा वीस तरुण आहेत, ते दोन चार मोटरसायकलवरनं ट्रिपल सीट ट्रिपल सीट फिरतात. रात्री साडेदहाच्या पुढे त्यांचा दिवस सुरू होतो आणि ते नशापाणी केलेले असतात. तर अशा प्रसंगामध्ये माझं जनतेला विनम्र आवाहन आहे, वन वन टू ला बोलवायला लाजू नका. आणि पोलिसांनी सुद्धा वन वन टू ला कॉल ज्यांनी केला त्यांचे नावं सिक्रेसी ठेवा. तुम्ही सिक्रेट ठेवत नाही म्हणून लोक तुम्हाला वन वन टू ला फोन करत नाही. ही भयानक गोष्ट आहे. पोलिसांनाच मला निक्षून सांगायचंय, तुमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह येतंय. लोक जर सिक्रेसी मेंटेन करत तक्रारी देत असतील तर सिक्रेसी मेंटेन करा. लोकांमध्ये धाडस आणि निर्भयता येईल असं तुम्ही वागा. तुमच्याकडनं नावं लीक होतात, लोकांचा जीव धोक्यात येतो, म्हणून लोक वन वन टू ला फोन करणं टाळतात. आमच्यासारखे निर्भय लोक अजिबात टाळत नाही, पण जनसामान्य मात्र आज पोलीसला आणि पोलीस स्टेशनलाच जर घाबरत असेल तर माझ्या पोलिसिंगची मला लाज वाटते.
वाटते.
तर असं पोलिसिंग नकोय आम्हाला. जनतेला पण मी सांगतो, पोलिसांनाही मी सांगतो, तुम्ही सिक्रेसी मेंटेन करण्याचा शब्द द्या की वन वन टू ला फोन केला त्याचा नाव फोडू नका, तो देशद्रोह आहे.
तो मूर्खपणा करू नका. आणि जनतेला माझं आवाहन आहे की नावच फुटेल हे डोक्यात ठेवून काम करू नका. सगळेच असं तुमचं सिक्रेट फोडतील असे लोक नसतात. थोडी रिस्क घ्यावी लागेल. देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर देशानं तुमच्या सुरक्षेसाठी ठेवलेल्या ज्या यंत्रणा आहेत त्या सक्षमपणे चालतात किंवा नाही म्हणून तरी वन वन टू ला फोन करायला पाहिजे. वन वन टू ला फोन करताना प्रचंड यातना होतात, हाल अपेष्टा होतात, सतराशे साठ प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात, ही नालायक लोक वेळेवर येत नाहीत वगैरे वगैरे, आम्हाला सगळं माहिती आहे. पण शेवटी आपली स्वतःची स्कूटर असो नाही तर कार, सकाळी खखा खखा करते म्हणून आपण इग्निशन ऑन करायला लाजतो का, घाबरतो का? नाही. तर ते इग्निशन दोन दिवसामध्ये आपण रिपेअर करून टाकतो, ख ख ख ख ख ख ख ख बंद होऊन जाईल. तर गाडी आपली आहे, इग्निशन आपलं आहे, मेकॅनिक आपला आहे, पैसे आपले, तर तो दुरुस्त करून घ्या. तसंच वन वन टू ला सुद्धा दुरुस्त करा. यांना तुम्ही आहे ना छड्या मारल्याशिवाय हे पोलीस सुद्धा ध्यानावर नाही येणार, वन वन टू ची सर्व्हिस ध्यानावर नाही येणार. आपण त्यांना बोललं पाहिजे ना, ते आपले नोकर आहे का नाही? तर नोकराला मालकानी सरळ ठेवायचं असतं, तर मालकानी जबाबदारीनं वागायला शिका. हीच होती आजची काम की बात. तर या कामात राम आहे, कामात राम आहे आणि हीच कामाची बात है, यही काम की बात है. वन वन टू घुमाओ और खुद की सुरक्षा करने के लिए पहल करो, ना कि हमेशा पुलिस काम नहीं करेगी, काम नहीं करेगी, ये सोचते रहोगे, डरते रहोगे तो ये देश सुरक्षित रहने वाला है नहीं. Thank you so much, I love you. इनकलाब जिंदाबाद, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, अरे सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते. सत्यमेव जयते. सत्यमेव जयते.